हे पहा, 8:30 वाजल्या तरीही मांडवगण फराटा येथील व्यावसायिकांच्या व्यवसायाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. काही जण आता आपला व्यवसाय हा बंद करण्याच्या तयारीत असतानाही ग्राहक मात्र सुरू आहे. दिवाळी निमित्ताने आज आठवडे बाजार हा अतिशय चांगला झाला अशी प्रतिक्रिया आपल्या व्यावसायिकांनी दिलेली आहे. चारी बाजूने ग्राहकांची असलेली गर्दी हा आठवड्याचा बाजार मांडवगण फराटाचा हा मोठ्या प्रमाणात भरत असतो. कसा कैसा हो गया आज का बाजार? अच्छा हो गया. ओ खाल्लं की मरतय. बाजार कसा झाला?
एक नंबर.
द्या ना एकदा आवाज.
एक नंबर, एक नंबर. आता आवाज यायचा काय आता?
हे काय काय विकताय, काय विकताय? आवाज ऐकू द्या एकदा हो.
खाल्लं की मरतंय, विकतंय, दुसरं काय?
पण कोणी खायचं?
उंदरांनी फक्त.
फक्त उंदरांसाठी आहे. खूप छान प्रतिक्रिया दिली.